मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. निवडणुकीमध्ये जोरदार रणधुमाळी सुरू झालेली निवडणुकाची या ठिकाणी सगळीकडेच आता चाहूल सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी फोडाफोडीचं राजकारण आणि दबावाचं राजकारण अतिशय प्रमाणात वाढलेलं आहे. सत्तेच्या जोरावरती या ठिकाणी आपण बघतोय की भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या दबावापुढे आज उमेदवारी अर्ज घेताना या ठिकाणी पार गचंड्या पकडून त्यांना अर्ज मागे घ्यायला लावतानाचे व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहेत. अशातच एकनाथ शिंदेंचा पक्ष फोडायला भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी हातभार लावायला सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचेच सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांचे अतिशय जवळचे 4 नगरसेवक फोडल्यानंतर एकनाथ शिंदेंचा पारा चढला आणि थेट दिल्ली दरबारी त्यांनी आपली कैफियत मांडली. नंतर एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये बोलाबाली सुरू नाही आहे, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येत असल्याची बातमी महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरे हे सामील होणार आहे. यातच आता शरद पवार यांनीही चांगली मोठीच या ठिकाणी काँग्रेसला शेवटचं ऑप्शन दिलेलं आहे. यात राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत आल्याने होणारा परिणाम एकनाथ शिंदेंना पुढे दिसतोय. तर भारतीय जनता पक्ष याने एकनाथ शिंदेचा पक्ष आता हायजॅक करायला सुरुवात केलेली आहे. जवळपास या ठिकाणी फोडाफोडीच्या राजकारणात रवींद्र चव्हाण यांनी थेट अजून माझ्याकडे उद्धव सेनेचे तर सोडाच, मात्र एकनाथ शिंदे ही यामध्ये युतीमध्ये सामील आहे. देवेंद्र फडणवीस त्यांच्याचमुळे मुख्यमंत्री आहेत आणि यांच्याच उठावामुळे फोडाफोडीमुळे या ठिकाणी हे सरकार स्थापन झालेलं आहे. हे कदाचित भाजप विसरलं असल्याचं शिंदेगटाचे नेते म्हणतायत. तर या ठिकाणी याच कल्याण डोंबिवलीमध्ये उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी मोठा धक्का दिलेला आहे. उद्धव ठाकरेंची साथ सोडत या ठिकाणी दीपेश म्हात्रे यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला, तर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांच्याच कल्याण डोंबिवली ठाण्यामधून ज्या नगरसेवकांनी सोडचिठ्ठी देत भाजपचा झेंडा हातात घेतला त्या ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंची एंट्री जोरदार झालेली आहे. ठाकरेंकडे येतात, नाव कमवतात, मोठं होतात आणि इतर पक्षात बार्गेनिंग पॉवर वाढवून निघून जातात. असं काही सुरू असतानाच मात्र ठाकरेंच्या गेलेल्या व्यक्तीच्या ठिकाणी तितकाच तगडा उमेदवार ठाकरेंकडे येताना दिसतोय. तर दुसरीकडे याच राजकारणामध्ये ज्या ठिकाणी सर्वात मोठा झटका बसतोय तो एकनाथ शिंदे यांच्या Shivsena ला. मंडळी, एकीकडे भाजपचा अंतर्गत दबाव आणि अंतर्गत असलेली कुरघोडीचं राजकारण आणि दुसरीकडे ठाकरे बंधूंचं एकत्रित असलेलं मिश्रण, ज्या गोष्टी राजकारणात कधी झाल्या नाही त्या आता होताना दिसत आहेत. यातच कल्याण डोंबिवलीमधून अतिशय महत्त्वाचा भाजपा युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांचे अतिशय जवळचे असलेले योगेंद्र भोईर आणि त्यांची पत्नी ट्विंकल भोईर यांनी आज मातोश्री ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समोर शिवबंधन हातामध्ये बांधून घेत आपण कट्टरपणे ठाकरेंच्या सोबत राहू आणि या ठिकाणी जे दबावाचं राजकारण कल्याण डोंबिवलीमध्ये सुरू आहे, एकीकडे भाजप आणि एकीकडे शिंदे यांचं, त्यासाठी मी खंबीर आहे असं योगेंद्र भोईर यांनी सांगितलेलं आहे. भाजपा युवा मोर्चामध्ये निष्ठावंतांना डावललं जात आहे. भाजप आयारामांना संधी देऊन या ठिकाणी जे निष्ठावंतांनी कार्यक्रम पुढे नेला, भाजप मोठी केली, त्यांना मात्र सतरंजा उचलायला ठेवतंय अशी टीका त्यांनी केलेली आहे. पूर्वीची भाजप कार्यकर्त्यांची राहिली नाही असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा.